धनंजय मुंडे यांना परत आणायचंय आणि हे करण्यासाठीच ही जी त्यांच्या सरकारी वकिलांनी जी मांडणी कोर्टापुढे केली तीच मुळात चुकीची केली आहे.
काही महत्वाचा मुद्दा म्हणजे कृषी घोटाळा जेव्हा समोर आला, काढला होता तुम्ही सर्वांपुढे अनेक मुद्दे मांडले होते, त्यावेळेस तुम्ही थेट टार्गेट मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. मात्र ज्या पद्धतीने आता
मला असं वाटतंय मी आता आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच मांडेन की बहुतेक मुख्यमंत्र्यांना धनंजय मुंडे यांना परत आणायचंय आणि हे करण्यासाठीच ही जी त्यांच्या सरकारी वकिलांनी जी मांडणी कोर्टापुढे केली तीच मुळात चुकीची केली आहे, म्हणून हे सगळं घडलंय. आणि खरं तर हे चुकीची मांडणी आता थांबवून म्हणजे त्याच्या विरोधी सगळे पुरावे देऊन ती कशी चुकीची आहे दाखवून देणं गरजेचं आहे.
ताई, एक आता म्हणजे खरं तर हा मुद्दा या मुद्द्याशी संबंधित नाही, परंतु आता आपण उल्लेख केला की टेंडर जे आहे ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला मिळाले नाही, याकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी लक्ष द्यावं. काल रत्नागिरीमधनं एक बातमी अशी आली की संपूर्ण कोकण रेल्वे जी आहे, या कोकण रेल्वेचा जो पूर्ण रस्ता आहे तिथले जेवढेही पे अँड पार्क आहे ते सगळे परदेशी परप्रांतीयांना दिले गेलेले आहे.
अमराठी अमराठी
जमीन कोकणातली कोकणवासियांनी ती कोकण रेल्वेला दिली, पण टेंडर मात्र त्यांच्यापैकी एकालाही मिळालं नाही. कुठलाही प्रकल्प येत असताना स्थानिक लोकांना रोजगार दिला जावा असं म्हटलं जातं, पण तसं प्रत्यक्षात होताना दिसत नाही.
प्राधान्य.
नाही, नक्कीच. आणि
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हाच मुद्दा म्हणूनच मी नेहमी म्हणते की राजकारण हे जे ते मुद्दे घेऊन करतात त्याच्याबद्दल त्यांना भावना नसतात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना खरंच मराठी माणसांबद्दल वाटलं असतं तर त्यांनी लढाई तसा दिला असता की मराठी माणसांना उद्योगधंदे चालवून त्यांना तशी कॉन्ट्रॅक्ट मिळवा मिळावी अशी त्यांनी मागणी करायला हवी होती. पण मराठीचा मुद्दा ते चुकीच्या दिशेने घेऊन आम्हीच त्यांचे वाली हे जे दाखवतायत, तर खरे तुम्ही तज्ञ वाली असाल तर तसं कृतीत दाखवा अशी मागणी मी नक्की करेन.
ताई, तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकरवर.
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि नानांबद्दल आदर नक्कीच आहे, पण त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनात अशा चुकीच्या गोष्टी केल्या असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यावर मी खरंच काही आत्ताच्या घटकेला बोलणार नाही. त्या मुलीला न्याय मिळावा एवढंच मात्र मांडेन. <clears throat>